बघूयात पुढची बातमी. अमरावतीच्या बोलेरा या विमानतळाच्या निमंत्रण पत्रिकेत शिक्षण महर्षी डॉक्टर Panjabrao Deshmukh यांचं नाव पाहायला मिळालं. अलायन्स एअरलाइन्सच्या पत्रिकेत डॉक्टर Panjabrao Deshmukh Amravati विमानतळ असा उल्लेख करण्यात आलाय. खासदार बळवंत वानखडे यांना दिलेली निमंत्रण पत्रिका सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होते. या संदर्भात शुभम बायस्कर आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. शुभम,
अमरावतीच्या बेलोरा विमानतळाचं लोकार्पण 16 एप्रिलला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थित होणार आहे. मात्र अमरावती विमानतळाला नेमकं कोणाचं नाव दिलं पाहिजे याचा कुठलाही निर्णय झालेला नाही वर्षा. तर दुसरीकडे अमरावतीच्या जिल्हाधिकाऱ्यांना 16 तारखेचं जे निमंत्रण जे आहे महाराष्ट्र एअरपोर्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या वतीनं जे देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये अमरावती विमानतळ असाच उल्लेख आहे. मात्र अमरावती विमानतळावरून विमान सेवेची जबाबदारी ज्या एअरलाइन्स कंपनीवर आहे, अलायन्स एअरलाइन्स कंपनीवर आहे, त्या अलायन्स एअरलाइन्स कंपनीनं अमरावती लोकसभेचे खासदार जे आहेत बळवंत वानखडे त्यांना 16 तारखेचं निमंत्रण पाठवलेलं आहे आणि या निमंत्रणामध्ये डॉक्टर Panjabrao Deshmukh Amravati विमानतळ अमरावती असा उल्लेख पाहायला मिळतो आहे. वर्षा, अमरावती विमानतळाला डॉक्टर Panjabrao Deshmukh यांचं नाव द्यावं असा एक मतप्रवाह आहे, तर दुसरा मतप्रवाह असा आहे की प्रज्ञाचक्षू संत गुलाबराव महाराज यांचं नाव या विमानतळाला दिलं पाहिजे. मात्र केंद्र शासन अथवा राज्य शासन या दोघांकडून अमरावती विमानतळाला कुठलं नाव दिलं पाहिजे याचा कोणताही अधिकृत निर्णय झालेला नाही. मात्र अलायन्स एअरलाईनच्या पत्रिकेत डॉक्टर Panjabrao Deshmukh Amravati विमानतळ असा उल्लेख आढळून आला आहे आणि ही पत्रिका सोशल मीडियावर व्हायरल झालेली आहे. NDTV मराठीच्या हाती देखील ही पत्रिका आलेली आहे आणि एकंदरीतच एअरलाइन्सने या पत्रिका जी प्रकाशित केलेली आहे या संदर्भात अमरावतीचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्याशी देखील आपण संपर्क केला. त्यांनी या प्रकरणावर स्पष्टीकरण देताना सांगितलेलं आहे की अजून कोणताही अधिकृत निर्णय झालेला नाही. नक्कीच अलायन्स एअरलाइन्स कंपनीची ही चूक असायला हवी आणि या संदर्भातली माहिती किंवा या संदर्भात झालेली चूक त्या कंपनीला लक्षात आणून दिली जाईल असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. मात्र अलायन्स एअरलाईननं प्रकाशित केलेल्या या पत्रिकेमुळे अमरावती जिल्ह्यात मोठा वाद उफाळून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. वर्षा.
निश्चितच शुभम, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.